मित्रांनो नमस्कार, मी तुमचाच नरेंद्र सुरेश गायकवाड. अशीच एक सुंदर व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येत आहे Swami Samarth Agrotech आपल्या या सुंदर अशा उपक्रमांतर्गत. मित्रांनो, आता सध्या आपण पाहतोय गव्हाची वंबी बाहेर निघायला सुरुवात झाली आहे, म्हणजे थोडक्यात पोटरायला सुरुवात झाली आहे. परंतु आगात गहू या ठिकाणाहून आपल्या दुकानातून घेऊन गेलेले मान्य श्री सुरेश शेठ बोराटे, प्रगतशील बागायतदार, यांनी हा गहू या ठिकाणाहून घेऊन गेलेत. खरं तर गव्हाची व्हरायटी सांगायला गेली तर ही व्हरायटी आहे श्रीराम 303. अगदी सुंदर असा गहू तुम्हाला पाहायला मिळेल. आणि दाखवायचं जर ठरलं तर जरा झूम करून तुम्हाला दाखवतोय. ओंबीची साईज तुम्ही पाहू शकता. आणि थोडस आपण जरा शेतकऱ्यांकडून पण त्यांचं मत घेऊयात. तुम्ही जरा गव्हाविषयी माहिती द्या. यांनी हा जो गहू या ठिकाणाहून नेलाय, हा श्रीराम 303 पेरला कधी, तारीख काय साधारण?
2 महिने झाले.
2 महिन्यापूर्वी हा गहू पेरलाय. आणि पेरताना कुठलं खत वापरलं याला?
युरिया वापर.
युरिया वापरला त्यांनी. साधारणतः खुरापणी नंतर वापरला असेल तणनाशकानंतर.
नाही नाही, पहिला टाकताना टाकताना युरिया वापरला.
टाकताना युरिया वापरला. बर, टाकताना त्यांनी या ठिकाणी युरिया वापरलाय. त्यानंतर तणनाशकाचा स्प्रे आपण 18 दिवसांनी आपण या ठिकाणी क्लोडिनोकॉप मिथाईल नावाचं घटक, त्याचबरोबर मिक्सोप्युरान मिथाईल हे दोन घटक आपण त्यांना या ठिकाणी तणनाशकासाठी दिले.
तणनाशक 18 दिवसांनी
गबाळ कुठल्या प्रकारचं राहिलं होतं का?
नाही राहिलं.
गबाळाचा कुठल्याही प्रकारचा त्यांना म्हणजे त्रास झाला नाही. 100% गबाळ जायचा रिझल्ट आपला आजही नाव आणि मार्केटमध्ये आहे आणि आपण 100% तणनाशकाला रिझल्ट देतो, हे महत्वाचं आहे. दुसरा विषय, आज आपण ओंबीची साईज बघूयात. आज जर विचार केला ना तर जवळजवळ एक पेऱ्यापेक्षाही जास्त ओंबीची साईज आहे. म्हणजे आपल्याला हे लक्षात येईल अजून ही ओंबी लांबायची आहे हे. आणि आता बघायला गेलं तर चिकामध्ये ओंबी आहे खरं बघायचं तर अजून दाणा भरायचं बाकी आहे.
निघत अजून निघत दाण्याचं काहीच नाही अजून.
आणि ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात येत असताना गव्हाची हाईट साधारणतः किती आहे तुम्हाला दाखवता येईल का?
इथपर्यंत गुडघ्याच्या वर आहे.
गुडघ्याला गहू लागतोय, म्हणजे सुंदर, हा सुंदर अशी व्हरायटी या ठिकाणी आहे. असाच 100% रिस्पॉन्स ग्राहकांनी आम्हाला द्यावा. 100% आपण उत्तम अशा रीतीचे बियाणं आपण तुम्हाला कायमस्वरूपी पोच करीत राहू आणि शेतकऱ्याची प्रगती हेच आमचं ध्येय, याच गोष्टीवरती आपण कायमस्वरूपी काम करणार आहोत. तरी सर्व शेतकऱ्यांना मी पुन्हा एकदा विनंती करतो आणि आपण 100% स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्राला भेट द्यावी. नवे नवे आपल्याला ऑनलाईन जरी मटेरियल पाहिजे असेल तरी आम्हाला संपर्क करावा. महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यामध्ये आपण मटेरियल सप्लाय करतो. धन्यवाद.